रामकृष्णारी मंडळी, विश्वमाऊली ज्ञानोबरायांचा सोहळा जगविख्यामध्ये, कारण असा जगात सोहळा नाही, कारण ह्या सोहळ्यामध्ये माझ्या वडिलापासून, माझ्या वडिलाची मिराशिगा देवा तुझी चरणसेवा पांडुरंगा, 1985पासून विश्वमाऊली ज्ञानोबरायांच्या सोहळ्यामध्ये रथाच्या मागं 76 क्रमांकाची श्री संत मोतीराम महाराज दिंडी ह्या नावानं चालते. आज यावर्षी असा सोहळा झाला की हा सुख सोहळा स्वर्गीय नाही, कसल्याच प्रकारची वारकऱ्याला तकलीफ झाली नाही. निसर्गानं साथ दिली, भगवंतानं छत्र धरलं, ऊन लागलं नाही, वारा लागला नाही, पाऊस लागला नाही. कारण आज शांततेमध्ये आज गोपाळपूरला जाऊन, कारण तिथं त्या ठिकाणी काला झालेला आहे, तो प्रसाद खाण्यासाठी आज वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे, तो काला ह्या भुवैकुंठ पंढरपूर या ठिकाणी झालेला आहे. राम महाराज चिलगरवाडीकर यांचं कीर्तन सुंदर झालं आणि सर्वांना महाप्रसाद त्या ठिकाणी पोहोचित झालेला आहे. कारण जाता जाता मी सर्व दिंडी मालकांना, फड मालकांना विनंती करतो, आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर या ठिकाणी आमची जवळपास 25 वर्षापासून वास्तव्य आहे आमचं. कारण सर्व जेवढे इथले त्या ठिकाणी महाराज दुकान मालक आहेत, गाडेवाले आहेत, कारण Oneplus Marathi चॅनलचे आमचे त्या ठिकाणी दादा, कारण ह्यांचं देखील आम्हाला सहकार्य आहे. कारण जाता जाता, कारण आम्ही एक गाडगेबाबा स्वच्छता अभियान दरवर्षी आम्ही या ठिकाणी राबवतो. कारण आम्ही गेल्याच्या नंतर इथल्या दुकानदाराला, वारकऱ्याला, इथल्या परिसरातील त्या ठिकाणी घरमालकाला, सर्व जनतेला त्रास होऊ नये, ही आमची सर्व दिंडी क्रमांक 76मधील वारकऱ्याची माझी भावना आहे. आणि मी स्वतः त्या ठिकाणी महाराज इथं हातामध्ये झाडू घेऊन, कारण इथलं सर्व स्वच्छता त्या ठिकाणी केलेली आहे. कारण मी भगवंताला विनंती करतो, आज काला झाला, येतो माघारी पंढरीनाथा, कारण त्या ठिकाणी तुझे दर्शन झाले आता. कारण ह्या न्यायाप्रमाणे त्या ठिकाणी, कारण खूप सुंदर त्या ठिकाणी कारण हा सोहळा पार पडलेला आहे. कारण Oneplus Marathi मुलाखत येत असताना, कारण Oneplus मराठीचं त्या ठिकाणी वारकऱ्यांच्या वतीनं शब्दसुमनानं हार्दिक स्वागत करतो आणि त्या ठिकाणी थांबण्याचा प्रयत्न करतो. रामकृष्ण हरी.